नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या श्री महालक्ष्मी या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील तुम्ही केलेल्या पूजेचं पूर्ण फळ तुम्हाला मिळत नाही, तर तुमच्या घरामधील देवघर हे कसं असावं, तुमच्या घरामध्ये देवाची जागा कुठे असावी, काय असावी याची सविस्तर माहिती या व्हिडिओतून मी आज तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. माहिती अगदी शास्त्रज्ञ पुस्तकात अगदी मी शोधून शोधून एक एक पॉईंट काढलेले आहेत आणि तेव्हाच मी ती तुमच्याजवळ आणलेली आहे. त्यामुळे ही माहिती व्यवस्थितरित्या मी पडताळूनच मग आणलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, देवघर हे व्यवस्थित कुठे असावं, कसं असावं, कारण काय आहे ना, देवाधर्माची जी कामं आहेत ती योग्य पद्धतीनेच झाली पाहिजेत, तेव्हाच आपल्या घरामध्ये सुख शांती आणि आपल्या घरात वैभव नांदत असतं. काय आहे ना, कुठेतरी आपल्या हातून या छोट्या छोट्या चुका होतात आणि आपल्याकडे आलेलं वैभव देखील जात असतं. त्यामुळे जर आता जरी तुम्ही सुखी समाधानी असाल तरी या छोट्या छोट्या गोष्टी व्यवस्थित जागेवरतीच तुम्हाला ठेवायच्या असतात, नाहीतर पुढे जाऊन त्याचा तुम्हाला काहीतरी वेगळा परिणाम बघायला दिसू शकतो आणि तुमच्यावरती काहीतरी नुकसान भरपाई म्हणून तुमच्यावरती काहीतरी होऊ शकतं. तर मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला पटली तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये एक लाईक नक्की करा, जेणेकरून ही माहिती बघणाऱ्यांना सुद्धा समजेल आणि ते सुद्धा तशाच पद्धतीने आपलं देवघर ठेवण्याचा ते प्रयत्न करतील. तर मित्रांनो, आपलं देवघर जे आहे ना ते शयनगृहात किंवा तळगृहात हे कधीच नसू नये, त्यामुळे आपल्याला दोष लागतात आणि त्यामुळे पूजापाठ केलेल्याचा पूर्ण जे फळ आहे ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळे शक्यतो मंदिर हे जमिनीवरती तुम्हाला ठेवायचं नाही. आपल्या घरातलं मंदिर त्यावरती एक लाकडाचा चौरंग असेल, लाकडाची फळी असेल, त्यावरती तुम्हाला ते ठेवून त्याची पूजा मंदिरातल्या देवांची तुम्हाला करायची असते. तिसरं म्हणजे असं आहे की मंदिर जे आहे ते भिंतीवरती तुम्हाला अडकून ठेवायचं नाही कधी. असं बोललं जातं की भिंतीवरती मंदिर हे लटकवायचं कधीच नसतं. तुम्हाला ते ठेवायचं असेल भिंतीला लावून, घरात जागा नसेल तर भिंतीला अगोदर एक फळी लावून घ्या किंवा एखादी लादी लावून घ्या आणि त्यावरती मंदिर तुम्हाला ते ठेवायचं आहे. त्यामुळे तुम्ही पूजा केलेल्याचं तिथे एक सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी निर्माण होत असते. लटकवलेलं मंदिर आहे ना ते शास्त्रामध्ये मान्य नाही आहे. त्यामुळे अशा मंदिरात मग विचार करा तुम्ही, जर आपण देवपूजा केली तर ती कितपत आपली योग्य आहे पूजा. चौथा असा आहे की एकाच घरात अनेक मंदिरे किंवा देवारे कधीच असू नयेत असं शास्त्रामध्ये सांगितलं. भले छोटंही तुम्ही काही मंदिर अजून एखादं आणलं असेल, पण शास्त्रामध्ये साफ साफ सांगितलेलं आहे की एका घरामध्ये एकापेक्षा जास्त मंदिरं हे नको आहेत. तुम्हाला फोटो लावायचे असतील देवांचे तुम्ही लावू शकता, पण मंदिर हे तुमच्याकडे एका घरामध्ये एकच हवं आहे. त्यानंतर रंग पांढरा, हलका पिवळा, नारंगी असा असावा मंदिराचा रंग आहे सांगितलेला. त्यानंतर देवघरात पांढऱ्या रंगाचा बल्ब लावावा. लाल रंगाच्या बल्बमुळे त्या घरातील व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ राहतात असं सांगितलेलं आहे. त्यामुळे पांढरा बल्ब, पांढरा हे अगदी शुभ्रतेचं, आपल्या सकारात्मकतेचं प्रतीक आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये लाल कलरचा जर बल्ब लावला असेल, पिवळ्या कलरचा बल्ब लावला असेल तर तो तुम्हाला काढून पांढऱ्या कलरचा बल्ब लावायचा आहे.
देवाऱ्याच्या समोर तिजोरी ही कधीच नसू नये, कारण तिजोरीमध्ये आपण माता लक्ष्मीचं प्रतीक मानतो, पण देवाऱ्यासमोर तिजोरी कधीच असू नये असं सांगितलेलं आहे. बघा तुम्ही शास्त्रात आपले पूर्वजसुद्धा सांगत आलेले आहे की देवाऱ्याच्या समोरासमोर तुम्हाला तिजोरी कधीही ठेवायची नाही. कोणत्याही मृत व्यक्तीचे अथवा पूर्वजांचे फोटो लावणे हे आपल्या जिथं मंदिर आहे तिथं हे चुकीचं आहे. हे तर आपल्या सर्वांना माहीत. आपण हे वर्षानुवर्ष ऐकत आलेलो आहे की जिथं आपलं मंदिर आहे ना तिथं पूर्वजांचे फोटो लावणं हे साफ चुकीचं आहे. तिथे देव कधीच राहत नाही त्या मंदिरामध्ये. तुम्ही पूर्वजांचे फोटो हे मंदिरापासून थोडे लांब लावले पाहिजेत. त्यामुळे तुमची मंदिराची केलेली पूजा जी आहे ती सफल ठरणार आहे आणि त्याचे पूर्ण फळ जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. कोणत्याही चामड्याच्या वस्तू असेल, चप्पल, बूट देवघराच्या आसपाससुद्धा तुम्हाला ठेवायचं नाही. देवघरामध्ये कधीही पैसे, महागड्या वस्तू तुम्हाला कधीच ठेवायच्या नसतात. हे साफ चुकीचं आहे आणि यामुळे ना देव नाराज होत असतात, कधीच ते प्रसन्न होणार नाही तुमच्यावरती. देवघरामध्ये जी मूर्ती असतात ना ती एकमेकांपासून 1 इंच अंतर त्यामध्ये असावं आणि मूर्ती ही 4 इंचापासून जास्त कधीही नसावी. तर हे नियम आहेत मूर्त्यांबाबतचे. मंदिरात 2 देवांचे फोटो किंवा 2 देवांच्या मूर्त्या हे अजिबात ठेवू नये आणि अजिबात त्यांची पूजा तुम्हाला करायची नाही. ते साफ चुकीचं आहे, त्यामुळे देव तुमच्यावरती कधीच प्रसन्न होणार नाहीत. ज्या बाजूला मंदिर किंवा देवारा असेल ना त्या दिशेला तुम्हाला पाय करून झोपायचं नाही. म्हणजे तुमच्या या बाजूला तुमच्या जर मंदिर असेल तर तुम्ही तिकडे पाय नाही करायचं, तुम्ही तिकडे डोकं करून झोपू शकता, पण तिकडे पाय तुम्हाला अजिबात करायचं नाही, त्या दिशेला पाय नाही करायचं तुम्हाला. देवारा हा वरती असू नये, तसेच आजूबाजूला त्याच्या शौचालय, बाथरूम वगैरे असं काहीही नको आहे त्याच्या बाजूला. अशा पद्धतीने तुम्ही जागा निवडा तुमच्या घरातली आणि तिथे तुमचा देवारा तुम्हाला करायचा आहे. देवघरावरून नेहमी वरची साईड जी आहे ती चपटी पाहिजे, असा त्याला शिखर वगैरे नको आहे घरातल्या देवाला, असं सांगितलं आहे थोडक्यात शास्त्रामध्ये. पूजा करताना देवघराचं म्हणजे आपलं तोंड उत्तरेला किंवा पूर्वेला असावं, त्या पद्धतीनेच तुम्हाला देवघर हे लावायचं आहे. देवाऱ्यात देवांची मांडणी करताना ती शंकूच्या आकारात करावी. गणपतीची स्थापना मध्यभागी करावी. गणपतीच्या उजव्या बाजूला कुलदेवता आणि डाव्या बाजूला कुलदेवी अशी तुम्हाला स्थापना करायची आहे. अन्नपूर्णा देखील तुम्हाला ठेवायची आहे. बाळकृष्ण किंवा मारुती वगैरे पुरुष देव असेल तर ते उजव्या बाजूला तुम्हाला ठेवायचे आहे. मूर्तीची स्थापना आसनावरच तुम्हाला करायची आहे. आणि आसनसुद्धा तुम्हाला चांगल्या कलरचंच निवडायचं आहे, लाल, पिवळं असं अशा कलरचं आसन तुम्हाला घ्यायचं आहे. देवघरात ब्रह्मा, विष्णू, शिव आणि इंद्र, सूर्य आणि कार्तिकेय या 5 मुखी पूर्व किंवा पश्चिम दिशेला असाव्यात. घरातील हनुमानच्या मूर्तीचं मुख हे नैऋत्य कोणात असावं. देवघरात गणपती, कुबेर, दुर्गा यांचं मुख जे आहे दक्षिण दिशेकडे असावं. महादेवाची आहे ना ती लिंग स्वरूपातच तुम्हाला त्यांची आराधना आपल्या मंदिरामध्ये करायची आहे. म्हणजे काय तर जे शिवलिंग असतं तेच तुम्हाला आपल्या घरामध्ये पूजायचं आहे. पूजेचे पवित्र जल घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. त्यामुळे पूजा केलेल्याचं पूर्ण पुण्य आपल्याला भेटत असतं.
पूजेत जे आहे शिळे, सुकलेले खराब फुलं अथवा पानं देवाला आपण अर्पण करू नये. फुलं अर्पण करायचं आहे, त्याच्या कधीही तुम्हाला वास घ्यायचा नाही अर्पण करायच्या आधी. त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे बाहेरून आणल्यानंतर आणि मग ते देवाला अर्पण करायचं आहे. आणि सुकलेली फुलं ही निर्मल्यामध्येच तुम्हाला टाकायचं आहे, त्याचं विसर्जन करायचं आहे. पूजे शंख घंटांचा उपयोग करावा. महादेवाचे लिंगांच्या स्वरूपात आराधना केली पाहिजे, मूर्तीच्या स्वरूपात नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे काही आहे ती देवाची मांडणी किंवा देव कसे स्थापन झाले पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला जर रोजच्या नियम तुम्ही पाळले तर तुम्ही केलेल्या पूजेचं पूर्ण फळ हे तुम्हाला नक्की मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला जर खरंच वाटत आहे की यातली सांगितलेली माहिती खरोखर खरी आहे आणि आपण सगळ्यांनी आत्मसात केली पाहिजे तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. तर इथे स्टॉप करते. श्री स्वामी समर्थ.